त्यांनी षडयंत्राने सादिश केली हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं ही तत्वाची लढाई नव्हतीच तरी तुम्ही लढला तरी तुम्ही टिकला त्याबद्दल तुमची मनापासून आभार मानले काल आमची सी डब्ल्यू सी झाली आणि सी डब्ल्यू सी मध्ये पहिला प्रश्न पहिले जे राहुल गांधीजी म्हणाले कारण सी डब्ल्यू सी मध्ये आम्ही सगळे होतं की हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस कॉसेज हे म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा दुःख असतात ते ते आपण हल्लो नाही जिंके पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाहीये कारण त्यांना माहिती आहे की ते मागच्या येऊ मॅनिक्युलेट ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीस चालत बीजेपीच्या कोणाच्या इतका शिंदेसाठी काम नाही केलं म्हणून कदाचित ते पण